मधुर ऑप्टिशियन्स फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स अशोक नगर रोड सातपूर नाशिक मित्रांनो नमस्कार मी योगेश घुगे आपण पाहता सार्थक न्यूज जनविकास फाउंडेशनचे अध्यक्ष श्री बाळासाहेब जाधव यांचा मुंबई येथे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश गेल्या तीस वर्षापासून सातपूर परिसरामध्ये सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये आपले नाव अस्तित्व निर्माण करणारे व नाशिक महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक असणारे प्रभाग क्रमांक दहामधील सामाजिक कार्यकर्ते व जनविकास फाउंडेशनचे अध्यक्ष श्री बाळासाहेब जाधव यांनी आज मुंबई येथे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला भाजपाचे प्रदेशाध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते बाळासाहेब जाधव यांना बी जे पीमध्ये प्रवेश देण्यात आला बाळासाहेब जाधव यांच्याबरोबर सामाजिक कार्यकर्ते महेश जाधव यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला या प्रवेशाप्रसंगी नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई महेश हिरे सामाजिक कार्यकर्ते महेश हिरे सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर संजय राऊत राजेश दराडे सोपान शहाने निलेश जोशी सौमंगला खोटरे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते मुंबई येथे या प्रवेशासाठी उपस्थित होते बाळासाहेब जाधव यांचा प्रवेश प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे मंत्री रवी अनासपुरे आमदार सौसीमाताई महेश हिरे सामाजिक कार्यकर्ते महेशभाऊ हिरे यांच्या हस्ते मुंबई येथे संपन्न झाला बाळासाहेब जाधव यांच्याबरोबर महेश जाधव रामकृष्ण जाधव संजय तांबे उमेश ठोंबरे अरुण लांडगे प्रकाश सुराजे यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला या चॅनलला पण शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद